देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये 25 सप्टेंबर 1930 साली झालेल्या ऐतिहासिक चिरनेर जंगल सत्याग्रहाच्या 94वा स्मृतिदिनाचा कार्यक्रम 25 सप्टेंबर रोजी खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शासकीय इतमाने पोलिसांनी बंदुकीच्या फैरी झाडून हुतात्म्यांना शासकीय मानवंदना देण्यात आली. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात सविनय कायदेभंग आंदोलनाअंतर्गत देशभरामध्ये आंदोलने सुरू होती. इंग्रज भारत छोडोचा नारा देत देशभरामध्ये आंदोलनाचा भडका उडाला होता आणि त्याचवेळी चिरनेर येथेही 25 सप्टेंबर 1930 साली जंगल सत्याग्रह आंदोलन सुरू करण्यात आले. शांततामय रीतीने सुरू असलेल्या जंगल सत्याग्रहात शेतकरी, आगरी, आदिवासी असे सुमारे 2000 आंदोलक सहभागी झाले होते. यामध्ये 20 ते 22 वयोगटातील युवकांचा अधिक सहभाग होता. जंगल का कायदा तोड दिया, इंग्रज भारत छोडोचा नारा देत चिरनेर येथील अक्कादेवीच्या डोंगराकडे निघालेल्या आंदोलनकर्त्यांवर जुलमी ब्रिटिश पोलिसांनी निर्दयपणे बेछूट लाठीचार्ज आणि गोळीबार केला. या गोळीबारात धाकू गवत्या फोफेरकर, नाग्या महादेव कातकरी चिरनेर, रामाबागा कोळी मोठी जुई, हसुराम बुधाजी घरत खोपटे, रघुनाथ मोरेश्वर न्हावी कोपरोली, परशुराम रामा पाटील पाणदिवे, आनंदामाया पाटील धाकटी जुई, आलू बेमट्या म्हात्रे दिघोडे या उरण तालुक्यातील 8 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तर अनेक जण जखमी झाले होते. यांची स्मृती निरंतर राहावी म्हणून चिरनेर येथे हुतात्मा दिन साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हुतात्मा स्मारकाचे पूजन करत त्यांना अभिवादन केले. यावेळी उरण विधानसभेचे जिल्हा प्रमुख अतुल भगत, जिल्हा संघटिका मेघाताई दमडे, उरण विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे, उरण तालुका संपर्क प्रमुख दीपक ठाकूर, उरण तालुका संघटक चंद्रकांत पाटील, महिला तालुका प्रमुख प्रणाली म्हात्रे, चांजे विभाग प्रमुख अक्षय म्हात्रे आदी पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. हुतात्म्यांच्या त्यागातूनच स्वातंत्र्य मिळाले आहे, त्याचे स्मरण होणे तसेच या परिसराचे पावित्र्य राखणे आवश्यक आहे. या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकसंघ होणे गरजेचे असल्याचे मत मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच भास्कर मोकल यांनी केले, तर सूत्रसंचालन राजेंद्र भगत यांनी केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून चिरनेर गावच्या विकासासाठी योगदान देणाऱ्या पी पी खार पाटील कंपनीचे संचालक पी पी खार पाटील, राजाशेठ खार पाटील, समीर खार पाटील आणि सागर खार पाटील यांचा खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीमध्ये नागरी सत्कार करण्यात आला.